नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आपण कुठे चाललो आहे. अलीकडेच हा 15-20 दिवसामध्ये हा फेमस स्पॉट झाला आहे, जो की आंबे व्हॅली आणि टायगर पॉईंटच्या एकदम मधोमध आहे. याला जायला खरं तर दोन रूट आहे. टायगर पॉईंट्स लोणावळ्याकडून पण तुम्ही येऊ शकता और तुम्ही पौड हडशी जो रोड कोरीगड जातो त्या रोडने पण जाऊ शकता. चला तर मग निघूयात. मित्रांनो, आता कोळवणच्या पुढे आहे मी आणि पाहू शकता आजूबाजूला इतकं फॉग आहे ना, माहीत नाही. आता इथं पूर्ण समोर आहे ना डोंगर आहेत, पण काही दिसत नाही आहे. आणि हेल्मेट वगैरे घातलं आहे तर त्याच्या काचेवर पण पूर्ण असं पावसासारखं पाणी येते. पॅन्ट वगैरे पण जर पाहिली ना पूर्ण अशी भिजली दुकान, एवढं दाट धुकं आहे. आणि सकाळचे आता 7 वाजले. तर मित्रांनो, आत्ता बऱ्यापैकी ऊन पडलं आहे, पाहू शकता. आणि वाटेतच जाताना आपल्याला ह्या साईडला जर पाहिलं ना, आजूबाजूला रोडची पूर्ण अशी ही पिवळी सोनकीची फुलं आली आहेत. आणि त्याच्यामध्ये जे जांभळी तुम्हाला दिसतंय थोडंसं, ते आहे रानतेरडा. असे भरपूर सारे हे फुलं आले तिथं. एका स्पॉटवर मित्रांनो आता धुकं वगैरे क्लिअर झालं आहे, त्याच्यामुळे पाहू शकता अशी पूर्ण आता ही sahyadriची आपल्याला रांग दिसतीये. आणि मित्रांनो, वाटेतच म्हणजे जो तुंगला रोड जातो ना त्याच्या वाटेतच जर पाहिलं तुम्ही आजूबाजूला खूप सारी अशी ही karvi आपल्याला बघायला मिळते. तर आपण जी पाहायला चाललं ती आहे टोपली karvi, पण हे खरे म्हणजे कारवीचे झाडं असतात. याच्या काठ्या वगैरे जे ना सरपण वगैरे किंवा जे छप्पर बनवतात त्यासाठी यूज होतो याचा. हे पूर्ण अशी कारवीची इथं फुलं आलेली आहेत आणि पाहू शकता आणि बरेचसे उमललेले नाहीत, पण हे पूर्ण रोडला आहेत आता, खूप आहे तिथं. या बाजूला पण आहे तिथं खूप.
तर मित्रांनो आत्ता आपण पोहोचलो आहे पॉईंटवरती. सकाळचे 8 वाजता आहेत, तरी पण पाहू शकता बऱ्यापैकी अशी गर्दी आहे. आणि पाहू शकता इथपर्यंत पार तिकडं बाईक्स लागलेत. तर बघू आपल्याला असं पाहायला मिळते. काही जण इकडं आतमध्ये पण गाडी घेऊन गेलेत. इथं पण बाहेर रोडवरती गाडी लावायला जागा आहे आणि या साईडला पण इकडं जागा वगैरे आहे. ते पाहू शकता मित्रांनो, बऱ्याच लांबपर्यंत रांगा वगैरे लागल्यात आणि बऱ्याच ठिकाणी अजून karvi आलेली नाही. सो ह्या ठिकाणी आलेली नाही, मे बी नेक्स्ट इयर इथं येईल. जिथं आलेली नाही या झाडाला तिथं नेक्स्ट इयरला येतील. आणि बरेच जर आपण पाहिलं गर्दीमुळे ना बरेच झाडं वगैरेची असं तुटलं आहे पूर्ण. आतमध्ये जाऊन जे फोटो वगैरे काढतायत. एवढी क्रेज झाली मित्रांनो फार, म्हणजे पाहू शकता इथं पूर्ण बाळून टाकली आहे karvi. तर मित्रांनो आता आपलं एक पठार झालं आहे, भरपूर मोठं हे पठार आहे. तर आपण पलीकडे चाललो आहे अजून. आणि ठिकठिकाणी ना इथं मित्रांनो असे सापांचे बीळ झालेत. सो साप वगैरे पण असू शकतात. सो खाली बघूनच चला. मित्रांनो ही कारवीची फुलं आहे ना 7 वर्षातून एकदा येतात. लास्ट टाईम जेव्हा हे व्हायरल झालं होतं, म्हणजे karvi सगळ्यांना कळलं, 2022ला होतं जेव्हा रतनगडवरती फुलं आली ती. त्यानंतर आता इथं आली. इथं पण बऱ्याच झाडांना आता हे जर पाहिलं ना तर फुलं नाही आहेत. सो मे बी नेक्स्ट year याला येऊ शकतात. पण दुर्दैवाची गोष्ट हीच आहे की जिथं जिथं झाड आहे ना एवढी गर्दी झाली की म्हणजे पूर्ण झाडं जे आहेत ते तोडवलेत अक्षरशः वाट काढण्यासाठी. सो ते करू नका. आणि खूप ठिकाणी कचरा पण दिसतोय, सो तोही नका करू. बाकी एकदम भारी ठिकाण आहे. सकाळी एवढं आलो तरी पण गर्दी आहे खूप. आणि लोणावळा जवळ आहे, बरेच जण इथून आता लोणावळ्याला जातील. आता आपण त्या साईडला जाऊ, तिकडं पुढं बघूयात. मित्रांनो इथं कारवीसोबतच हे पाहू शकता, हे आपल्याला वेगळ्या प्रकारचं अजून एक रानफूल बघायला मिळतंय.
असं मध्ये त्याला रोजसारखं हे झालं आहे, पण साईडनी जर पाहिल्यानंतर मे बी उमलल्यानंतर पर्पल कलरचं त्यालाही फूल येतं आहे. सो हे पण आहेत भरपूर. आणि बघूयात आता एंडपर्यंत तिकडे जाऊन. होऊ शकेल तेवढं मित्रांनो साईडनी चला, कारण जेवढं जास्त तुम्ही हे karvi तोडवणार ना म्हणजे इथे येणारच नाही परत ती. कारण एक तर ती त्याचं हेच आहे की म्हणजे आपण हे म्हणू शकतो सायकल आहे त्यांची की 7 वर्षातून ते एकदाच येतात. सो ते जर गेलं तर अजून अवघड होऊन जाईल. तर आपण असं मधून जाऊ. मित्रांनो karvi पाहिला तरी समोर दिसतं आपल्याला तो आहे कोरीगड, त्याच्या मागंच घनगड तैलबैला वगैरे, पण ते आता धुक्यामुळे दिसत नाही आहे. आणि ह्या ठिकाणी पण ह्या साईडला भरपूर अशी karvi आली आहे. हे असला प्रकार आहे मित्रांनो, जिथं गर्दी होती ना पूर्ण इथं कारवीचे झाड झोपलेली आहे ते पहा या बाजूला सुद्धा बऱ्याच ठिकाणी. म्हणजे असं काही करू नका की परत फुल येणारच नाही. मित्रांनो बघा हे असं बरेच जण गाडी वगैरे आतमध्ये आणतायत इथपर्यंत आणि पूर्ण नासधूस चालली. आणि भरपूर या साईडला पण पाहिलं तर भरपूर गाड्या आहेत. कृपा करून गाड्या तरी आत नका आणू, जेवढं तुम्ही आता याला तोडवणार ना तेवढं हे येणार नाही पुढच्या 7 वर्षात पण. तर मित्रांनो आता आपण कारवीची फुलं पाहून आलो आहे आणि मोरगिरी किल्ल्याकडं परत त्या रोडने जर आलं ना तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशी सोनगीची फुलं आलेली आहेत पूर्ण माळ रानावरती पूर्ण. सो भरपूर जण इथंही थांबतायत. सो हा पण एक खूप चांगला स्पॉट आहे.